सुटला सेबी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये ध्रुळा उडायला लागलाय कोण होतोय या ठिकाणी पात्र आर चलो है, कोण बाजी मारणार सुंदर असलीकडा आहे अलीकड चिकी आणि भारत आहे लढत अलीकड विठ्ठल आणि पलीकडे भारी घेण्यावर सिरसवडीचा दोघात सुंदर अशी लढा झाली अलीकड चिके आणि भारत होता पलीकडा रामासेड आणि लडाद अलीकड विठ्ठल पलीकडं बारीक बैलगाणी क्षेत्रातले दोन्ही नामवंत द्या एकाच तालुक्यातले जमी जोखी सुमित साधन आलेली लिया आदमी पार्टी मागे सेमी सात है सेमी सहाचा निकाल निखार आणि निकाल पेंडिंग आहे ब्रेक के बाद थोड्या वेळाने या पहिला आहे का हा वळला पहिला सेमी वळला या मैदानातला वड़ा पहिला सीमी वळला या मैदानातला हे वरती नामदेव जाधव किरकंडी दोन वरती ज्योतिंग रेणावी लेंगरे तीन वरती पाटील मुंबई चार वरती राऊसाहेब देशमुख वरती श्रीपाडवा प्रसन्न संग्राम सरच्या सेवन देगाव सहा वरती युवराज बरगे युववाणी आणि नाथ नॉर्थ मुस्क्रसन सोम जगदीप बापू शिंदे वरळी देवाची बापू आंबेडकर होडकी पुणे हा या मैदानातला पहिला सीमी सोडायचा आहे माननीय शुभम यादव सीमी सहाचा निकाल पेंड